नमस्कार. सरसेनापती धनाजी वाड्यातले श्री राजेंद्र हनुमंत जाधव यांच्या घरचा हा गणपतीचा देखावा आहे. दरवर्षी जवळजवळ आम्ही 7 ते 8 वर्ष झाले वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे सण, वेगवेगळे उत्सव यासारखे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे देखावे आमच्या घरी साजरे करतो. जे आपल्या हिंदू धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये जे सण साजरे केले जातो ते आम्ही सण घरात या देखाव्यामधून आम्ही प्रकट करत असतो. तर आज या वर्षीचा आमचा देखावा आहे तो नागपंचमीचा देखावा आहे. तर नागपंचमीच्या देखावामधले हे एक वारूळ आहे. त्या वारुळामध्ये नाग सोडलेले आहेत आम्ही. एक मोठा नाग आणि त्याचे 2 पिल्ले आहेत. त्याच्यानंतर आपल्या नागपंचमीला ज्या बायका नागाची पूजा करतात, मग ती ही जी आहे एक बाई सुवासीन आहे, ती नागाची पूजा करते. त्याच्यानंतर नागपंचमीला जे विविध खेळ खेळले जातात त्याच्यामधला एक खेळ झोका आहे. त्या झोक्यावरती एक लेडीज झोका घेते आणि दुसरी तिला झोका देते किंवा तिच्यासोबत उभी राहिले, असा एक देखावा केलेला आहे. त्याच्यानंतर एक लहान मुली, 2 मुली आहेत, त्या फुगडी खेळताना दाखवलेल्या आहेत. जे आपल्या पारंपरिक जो खेळ असतो फुगडीचा वगैरे झोकाचा, तो फुगडी खेळताना दाखवलेला आहे. तसेच हे सगळे आपले गौराईंची जी पाहुणी माहेरवाशीण आलेली आहे तिला जे आपण बुत्ती देतो किंवा बुत्ती जे तिला तिचे लाड कौतुक पुरवल्यानंतर जे खाऊ गोडधोडाचं घालतो ते एक मांडलेलं आहे. अशा रीतीनं आम्ही गणपतीचा देखावा म्हणजे नागपंचमी या सणाचा देखावा अशा प्रमाणे इथं प्रकट केलेला आहे. तर धन्यवाद.
लक्ष समान दोनशे प्रणाम. 1, 2, 3. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी हर हर.